अय्यो, भरपूर मोठी भेटली.
मोठं
हो भाई साहेब, कासव भेटलेला आहे.
मोठं
तर नमस्कार मित्रांनो, मी KOKANI KAUSTUBH स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, सध्या पावसाचे दिवस चालू आहेत आणि सगळी गावाबिवांमध्ये सगळे लोक कुर्ल्या जातात, म्हणजे प्रत्येक ठिकाणी लोक कुर्ल्या मासे जातात. तर आज आम्ही पण जातो आम्ही कुर्ल्यांका. तर आम्ही आज चार जण, प्रतीकदादा, साहिलदादा, मी आणि सूरजदादा. तर चला तर मग आपण आता व्हिडिओमध्ये पुढेच बघूया. चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा. आलेलं आहे कुर्ल्या पकडायला. तर आपल्यासोबत आहे साहिलदादा, साहिलदादा, हा प्रतीकदादा आणि हा सूरजदादा आहे.
खूप लोक जातात
चला तर मग आता जाऊया पकडायला. काळोख भरपूर आहे. तर मित्रांनो, वाळापासून खेकडे पकडायला सुरू केले आहेत आम्ही. तर इथे पहिलीच कुर्ली दिसलेली आहे. दाखव दाखव झाला. तर इथे भवानी झालेली आहे.
प्रतीक नाही कोण ये ये गावतली ये.
दुसरी कुर्ली दिसलेली आहे, पण ती असं आतमध्ये नाही, ही मिस झाली आपल्याकडनं. आता आपण दुसरीकडे बघूया. चार जण चार जागेवर डिवाइड झालेले. इथे दा प्रतीक दादा गेला, इथे सूरज दादा, इथे साहिल दादा आहे आणि मी या साईडला. म्हणजे चार जण चार ठिकाणी बघत जाणार. तर बघूया काय भेटते आपल्याला इथे. ते बघा, ही दुसरी कुर्ली भेटली आपल्याला.
पाहिल्या
दोन कुर्ल्या भेटलेल्या आहेत आपल्याला.
ते जायल्या.
पिशवी पकडणार तिथे आहे. पिशवीत टाका ते का दिले आहे. ये देखो, अय्यो भरपूर मोठी भेटली.
खूप मोठी.
तर हळूहळू कुर्ले भेटायला सुरू झालेलं आपल्याला. आता आपण व्हाळामध्ये आता हळूहळू पुढे जाऊया. चला मित्रांनो, इथे बारीक बारीक चढणीचे मासे पण आहेत, हे बघू शकताय बघा.
तिथे दादा, प्रति दादा, तिथे साई दादा. हळूहळू जाऊया, बघू भेटतात का आपल्याला अजून किती. आतापर्यंत तीन तर भेटलेले आहेत, आता पुढे बघू अजून किती. हे पाणी सगळं वाहतंय ते जोरात, अंधार आहे त्यामुळे दिसणार नाही.
खरोखर सगळं माझ्याच हातीत दिलं असता. अरे
बारकी अरे तू बहिणीला उलटी करून टाकशी, उलटी करून टाकशी, भीती वाटता.
हा खडी.
तर आपण आता व्हाळ असून दुसऱ्या जागेवरती इलो. तर प्रति दादा आणि सुरेश दादा, मी साई दादासोबत इले पाठीमागे त्याच्या. हा इले इले एक आपल्या गावली. आता बघू अजून किती भेटतात आपल्या.
पाऊस पाऊस पडला
आज जास्त पाऊस नव्हता दिवसभर, म्हणून जास्त नाही भेटत आहेत कुर्ल्या. पण कुर्ल्या जाताना रस्ते बघा कसे आहेत, फुल काटेरी. कसं तरी जायचं आता आपल्या.
बडा बडा मोठी मोठी कुर्ली भेटलेली आहे इकडे.
तर बघा इथे ह्या रस्त्यानं आलोय आपण. तर इथे कुर्ली बघा, खतरनाक.
हा
हयो एक काहीतरी गावला खतरनाक.
अरे ना थांब.
दादा हे बघ ना एकदा, बॅटरी मारता. सुरज सावंत. इथे साहिल दादा, साहिलाक पण गावलेली हा. देखो,
अरे उघड ना, प्रॉपर उघड.
हम्म
चला हा रस्ता बघा कसा आहे, ह्या रस्त्याने आपल्याला आतमध्ये जायचंय. तर मित्रांनो रस्ता बघा, फुल असं वाकून जायचंय, पूर्ण काटेरी आहे.
गावात नाही
तर मित्रांनो कुर्ल्याक जायचा तर असंच जाऊ का,
आतमध्ये गेले.
फुल गचकाट. हा आपल्या मागच्या मेंबरला येऊन दे बघा, तुम्हाला समजेल. तर आपण हळूहळू वाई असून वरती जातोय, वरती गेल तुम्हाला कळेलच. इथे गावलिया
हम्म धरू काही खायला
काढ रे, असते नाही तर धरीत तुका. हा बाय, काय पण बोलला, स्पेशलिस्ट आहे
खायला सगळे तुका एका बोटाच्याच कशा गावतं सोड.
साहिल दादा, सोडणार नाही हा,
आज काहीतरी आज काहीतरी गणित चुकलंय. हरी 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 हरी
ते माझ्या माहिती नाही काय आला आक्यानू सांगितलं नाही. हा बघा
हम्म
मित्रांनो बघा, ओ भाई साहेब कासव भेटलेला आहे.
कासव मोठो आंबो, मोठो कासव.
पण आपल्याला भरपूर मोठा कासव भेटलेला आहे. घरी गेल्यावर तुम्हाला दाखवतो केवढा मोठा भेटलाय. आता तर सध्या बघा बारकी हा,
मोठी आहे, मीडियम
मीडियम साईजची गावलेली हा. बघा
छत्रीत टाकतो.
ते आलो नाही तसं अजून एक कुठली भेटली. Once more.
आणि धरलो बाबा.
तर आता आकेट टाकूया. ह्याच्यात पण एक हा कुर्ली आहे ह्याच्यात,
कुर्ली आहे. ए उघड.
आकेट टाकूच्या.
ए वाक्या ह्या जाताला फाटताला.
सोड
हे घे, हे टाक.
सोड ना लवकर सोड.
अरे माझ्या आता बॅटरी आहे रे.
बघे बघे खंय पिशी गावता काय मध्ये.
तर ते काय बघा दोन कासव गावलेले आहेत.
वाटेक पिशी गावली हजी बघ.
तर बघा अजून एक गावली आहे.
हा
बोलता बोलता कधी इली कळत नाही.
लवकर धरा रे, ती छत्री धर.
ही बघा आहे.
छत्री धरू पाहिजे.
तरी बघा.
सुरगी हात जरा ह्या जातलो.
हात खय वाकडो होतलो आता जायता गो. धर छत्री धर लवकर.
तेव्हा सचिन, सिद्धू आणि बाळा काका होते, मी आणि पप्पा होतो.
तर मित्रांनो तुमका मी दाखवतो आता आमका किती कुर्ले गावले आणि आपल्याकडे दोन कासव गावलेले आहेत आणि हे सगळे कुर्ले गावले आहेत. अजून दाखवते, अजून ओतूचे आहेत. थांबा तुमका दाखवते. भरपूर गावले आहेत आणि मोठे पण आहेत डेंगेवाले.
हा पोहणेक लागलो.
कुर्ले ते नेवा चार चार म्हणाला.
दोनच गलकाड एक एकापेक्षा एक गलकाड.
हा ये. हा.
कुर्ले तेका खातत.
हा हा.
मित्रांनो फायनली आपण कुर्ल्यावरनं आलेलो आहे. तुम्ही बघितले असेल आपल्याला किती कुर्ल्या भेटले. आपल्याला बऱ्यापैकी कुर्ल्या भेटल्यात आणि दोन कासव भेटले. जे दोन कासव भेटलेत ते कासव आपण सोडून दिले, फक्त असेच पकडलेले. ते भरपूर मोठे कासव होते. उगाच त्या प्राण्यांना आपण आपल्यामुळे त्रास नको म्हणून आपण ते कासव सोडून दिलेले आहेत. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक कमेंट शेअर नक्की करा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये. बाकी सगळं देवाक काळजी.